हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मी आज काय बनवणार आहे. आज आपल्यासाठी आपण बनवणार, आज बुधवार आहे आणि स्पेशली आज मी कोळंबी बिर्याणी बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी मी लागणारा तांदूळ जो घेतलेला आहे तो बघा बासमती घेतलेला आहे. आणि हा आमच्या इकडे शंभर रुपयाला मिळतो. तुमच्या इकडे कितीला मिळतो हा तांदूळ ते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. कमीत कमी मला वाटतं बाहेर एकशे वीस किंवा एकशे दहापर्यंत असणार. तर आता हा आपण कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपण पंधरा मिनटं आपण हे भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये दोन तीन वेळा धुवून. आणि आता आपण एका भांड्यामध्ये ते पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण आता हा राईस उकळ थोडंसं ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के आपण त्याला शिजवून घेणार आहे. तर ऐंशी टक्के आपण त्याला शिजवून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता हा राईस कमीत कमी मी पंधरा ते वीस मिनटं मी भिजवलेला राईस होता हा बासमती. तर ह्या पद्धतीने आता आपण त्याला उकळून घ्यायचं आहे चांगलं. थोडंसं तेल टाकायचं वरती आपण. तर हे बघा थोडंसं तेल टाकलं मी आता आणि उकळून घ्यायचं फास्ट गॅसवर. आणि कमीत कमी जास्त वेळ घ्यायचं नाही ह्याला, कमीत कमी पाच सात मिनटामध्ये हे शिजून होतात. सात सात ते आठ मिनटामध्ये शिजून होतात. कमीत कमी हे आपले ऐंशी टक्के शिजलेले आहेत. आणि आता बाकीचे वीस टक्के जे आहेत आपण ते कोळंबी राईसबरोबर आपण बनवणार आहोत. आपण बिर्याणीसाठी घेतलेला मसाला बघा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, टोमॅटो, कांदा, खडा मसाला हे सगळे आपण एक खडे मसाले फोडणीला टाकणार आहे आपण. आणि कांद्याचे काप करणार आहे, टोमॅटोची प्युरी करून घेणार आहे आणि बाकी हिरव्या मसाल्याचं आपण वाटण करणार आहे. आणि आपल्याला पुदिना नसलं तरी चालेल, पण पुदिना असेल तर नक्कीच घ्या. आणि आता आपण एक भांडं तापायला ठेवलेलं आहे. ह्या भांड्यामध्ये तेल आणि तूप मी टाकलेलं आहे. आता थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे. तर आपण सगळं हे बघा थोडंसं मी तूप टाकलेलं आहे. आता तुपामध्ये सुद्धा आपण थो याच्यामध्ये कांदा आपण परतायला टाकणार आहे. हा मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदा चांगला असा आपण भाजून घेणार आहोत चांगला असा तेलामध्ये मस्तमध्ये असा कलर आला पाहिजे, तांबूस कलर आला पाहिजे असा. या पद्धतीने आपण चांगले असे कांदे असे भाजून घेतलेले आहेत. आता ह्याचा कलर बदली करेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपण कांदा भाजून झाले, आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ल अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी, ती चांगली परतून घ्यायची. मी शेवटी सगळे खडे मसाले टाकणार आहे जेणेकरून तेलामध्ये करपणार नाही. तर आता आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी केलेली होती मी, ती जराशी आपण अशी चांगली परतून घेणार आहे. म्हणजे कांदा आता आपलं ओव्हर कुक होणार नाही आहे, म्हणून आपण टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये खडे मसाले. म्हणजे खडे मसाल्याचा जो आपल्याला अरोमा पाहिजे तो आपल्याला नक्कीच भेटेल. आणि हिरव्या मसाल्याचं आपण जे वाटण करून घेतलेलं आहे लसूण आणि ह्याचं कोथिंबीरचं हिरवी मिरची ते जरा परतून घेतलेलं आहे. आता आपण टाकतोय त्याच्यामध्ये थोडेसे मी काजूसुद्धा टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. ऑप्शन आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, हाही चांगला आपण परतून घ्यायचा. आता आपण आता याच्यामध्ये टाकणार आहे. आता मस्त असं तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता आपण कोळंबी टाकतोय त्याच्यामध्ये, छानपैकी असं परतून घ्यायचं, कोळंबीचा कलर बदली होईपर्यंत. आता मस्तपैकी आता परतून घेणार आहोत आपण ह्याला कोळंबीला सुद्धा ह्या पद्धतीने. हे बघा छान अशी परतून घ्यायची एकसारखी. कोळंबीचा कलर बदलतो, थोडं झाकण ठेवायचं. हे बघा तेल सुटलेलं आहे आता ह्या पद्धतीने. हे बघा मस्तपैकी परतून झालेलं आहे. हा मसाला आपला रेडी आहे आता. आता आपण ह्याच्यावरती थोडंसं जे पाणी होतं मसाल्याचं ते मी थोडं टाकलेलं आहे. थोडा गॅस जरा बारीक करायचा. आणि आता आपण थोडं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. मीठ वाटताना वगैरे आपण टाकलं नव्हतं, तर व्यवस्थित प्रमाण बघून आपल्या चवीनुसार आपण ते मीठ टाकून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने हे बघा मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला आपला पूर्णपैकी व्यवस्थित शिजलेला आहे, मस्त अरोमा येतोय घरामध्ये. आता आपण याच्यामध्ये हे बघा तेल तर सुटलेलं आहे. आता हे राईसचं तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, अगदी दाणेदार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने आपण राईस टाकणार आहोत. आता अगदी ऐंशी टक्केच मी शिजवलेले आहेत हे राईस. आणि कोळंबी असल्यामुळे लवकर आपला हा राईस होणार आहे. हा चिकन नाही आहे ना, हा कोळंबी असल्यामुळे झटकीपट एक पाच मिनिटामध्ये होणार आहे, पाच ते सात मिनिटामध्ये होऊन जाईल हे. तर हे बघा आता आपण थर लावलेला आहे राईसचा. आणि आता ह्याच्यावर आपण एक फूड कलर असा आहे तो आपण आता थोडासा पिवळा असा कलर मी घेतलेला आहे. साई साईडला असं आता आपण तूपसुद्धा थोडंसं सोडतोय, थोडंसं, कारण अगदी व्यवस्थित स्ट्रक्चर यायला पाहिजे त्याचा दाणेदार. तर ह्या पद्धतीने थोडंसं तूपसुद्धा टाकलेलं आहे मी. आणि आपण त्याच्यावर आता आपण हे टिश्यू पेपर ठेवतोय, हे बघा ह्या पद्धतीने, कारण आपल्या झाकणाचं पाणी वगैरे त्याच्यात जाता कामा नये, त्याचं त्याच्यासाठी स्पेशली आपण टिश्यू पेपर ठेवले. कोणी कोणी न्यूजपेपर ठेवतात, तर न्यूजपेपर ठेवू नका, कारण न्यूजपेपरला शाई वगैरे असते, तर असं ठेवू नका. बरेच मी ठिकाणी बघते न्यूजपेपर वगैरे टाकतात, त्यापेक्षा तुम्ही सिल्वर कॉईल वगैरे ठेवू शकता. पण आणि न्यूज हे असे टिश्यू पेपर ठेवून त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून एक वजनदार काय वस्तू जे तुमच्याकडे असेल अवेलेबल तर ते ठेवा. तर मी असं मी मसाल्याचा वरवंटा वगैरे ठेवते आता ते. आणि खाली आपण एक तवा ठेवून देणार आहोत. तर त्या हिशोबाने आपण आता मस्त असं हीट होणार आहे आणि आपली कोळंबी बिर्याणी आता रेडी होणार आहे या पद्धतीने. अगदी सात मिनिटावर होणारी ही बिर्याणी बघा, बिर्याणी रेडी आहे. दोन मिनटं फक्त आपण फास्ट गॅसवर आणि पाच मिनटं स्लो गॅसवर, तर ही मस्त सात ते आठ मिनटामध्ये आपली बिर्याणी झाली. हा हा कलर बघू शकता तुम्ही, अप्रतिम कलर आलेला आहे त्याचा, एकदम मस्त वाफ बघा किती सुंदर मस्त दम बसलेला आहे. अगदी सात मिनटामध्ये ही झालेली बिर्याणी. तवा गरम असल्यामुळे फटाफट होऊन जातो. तर हे बघा आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी दाणेदार तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी झालेली आहे आणि खूप असे घर घरामध्ये जो अरोमा झालेला खूप सुंदर असं. आणि तुम्हाला ही बिर्याणीची पद्धत बनवायची कशी वाटली ते नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra Food and Journeyला. तर हे बघा मस्त अशी झालेली. तुम्ही एकदा तरी हे ह्या पद्धतीने बनवून बघा. अगदी घरात आपल्याकडे जे वस्तू असतात स्वयंपाकामध्ये नेहमी असतात, या पद्धतीने बनवून बघा. एक नंबर कोळंबी राईस असा होतो हा कोळंबी दम बिर्याणी. आणि त्याचं कोणी गेस्ट येत असेल तर आपल्याकडे स्पेशली असं बनवून बघा, खूप तुमची वाह वाह होणार अशा पद्धतीने बनवल्यावर. तर एकदा नक्की बनवून बघा माझ्या पद्धतीने. आणि अगदी काही आपण जास्त घरात वस्तू वापरलेले नाही आहेत, बेसिक आहेत सगळे. घरामध्ये प्रत्येकाच्या घरात तेवढे तरी मसाले असतातच आपल्या. अगदी सुंदर झालेले आहे आणि राईस हा हा वापरला तर अजून अप्रतिम होईल. तर Chitra Food and Journey like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा मला. धन्यवाद.